नमस्कार माता भगिनींनो, लाडकी बहीण या योजनेअंतर्गत सर्वात मोठी बातमी, तर ही बातमी जी आहे ती लाडकी बहीण या योजनेबाबतची. 2 कोटी 40 लाख पैकी केवळ 80 लाख लाडक्या बहिणींचे eKYC पूर्ण, 18 नोव्हेंबर पर्यंतची मुदत. यानंतर पुढे काय? केवळ 80 लाख लाडक्या बहिणींचे eKYC पूर्ण झालेली आहे 2 कोटी 40 लाख या बहिणींपैकी आणि तुमची जी eKYC करण्याची शेवटची दिनांक आहे 18 नोव्हेंबर 2025. या तारखेच्या आधी कोणाची जर eKYC बाकी राहिली असेल तर त्या लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर आपली eKYC पूर्ण करून घ्यायची आहे. लाडक्या बहिणींनो, याबाबतची एक सर्वात धक्कादायक बातमी समोर आलेली आहे ती
1.5 कोटी लाडक्या अपात्र ठरणार. केवळ 80 लाख लाभार्थ्यांचंच eKYC पूर्ण. शासनाचे 25,000 कोटी वाचणार. लाडकी बहीण योजनेला वर्ष पूर्ण झाल्यानंतर हळूहळू खऱ्या लाभार्थ्यांची संख्या समोर येऊ लागली आहे. लाभार्थ्यांच्या अर्जांची काटेकोर छाननी आणि घरोघरी जाऊन पडताळणी केल्यानंतर आता eKYCची अट शासनानं घातली आहे. मोठ्या प्रमाणात बोगस लाभार्थी आढळल्यानंतर eKYC बंधनकारक करण्यात आलंय. मात्र तांत्रिक अडचणींचा फटका लाभार्थ्यांना बसतोय. एकूण लाभार्थी 2 कोटी 40 लाख. 18 नोव्हेंबर आधी eKYC पूर्ण करण्याचं आव्हान. आतापर्यंत 80 लाख लाभार्थ्यांकडून प्रक्रिया पूर्ण. तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी सर्व्हरची क्षमता वाढवली. प्रतिदिन 10 लाख eKYC करण्याची क्षमता. OTP न येणे, आधार लिंक संबंधी समस्या अशा कारणांमुळे अनेक महिलांना eKYC करताना अडचणी येत आहेत. महिला व बालविकास मंत्र्यांनी मात्र 1 कोटीच्या वर लाभार्थ्यांचं eKYC झाल्याचा दावा केलाय.
सर्व्हरमध्ये सुद्धा आम्ही अनेक सुधार आणलेले आहेत. रोजच्या घडीला जवळपास 4 ते 5 लाख लाडक्या बहिणींचं eKYC procedure होते. आतापर्यंत जवळपास 1 कोटी 10 लक्षपेक्षा जास्ती महिलांची eKYC procedure झालेली आहे. जवळपास 40 लाख पेक्षा अधिक महिलांची eKYC ची 90% प्रोसिजर झालेली आहे.
विधानसभा निवडणुकीच्या
लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे, कारण लाडकीला आता ऑक्टोबरचा हप्ता उद्यापासून मिळायला सुरुवात होणार आहे. 18 नोव्हेंबरच्या आधी eKYC प्रक्रिया पूर्ण करा असे निर्देश आहेत. मंत्री आदिती तटकरेंनी आता लाभार्थ्यांना आवाहन केलेलं आहे. लाडकींसाठी खुशखबर आहे, ऑक्टोबरचा हप्ता उद्यापासून मिळणार आहे. मात्र जी eKYC जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करण्याची सूचना राज्य शासनानं केलेली आहे.
ऑक्टोबरचा हप्ता कधी मिळणार याकडे लाभार्थ्यांचं लक्ष होतं, मात्र आता लाडक्या बहिणींसाठी राज्य शासनाने आनंदाची बातमी दिलेली आहे. लाडकीला आता ऑक्टोबर महिन्याचा हप्ता उद्यापासून मिळायला सुरुवात होणार आहे. त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. पैसे प्रक्रिया पूर्ण करण्याची सूचना आहे. अधिक काय माहिती?
की महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी या संदर्भातली ट्विट करून माहिती दिलेली आहे.
उद्यापासून लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत. ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित होणार आहे. लाडक्या बहिणींनी 18 नोव्हेंबरच्या आधी ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी असं आवाहनही यावेळी करण्यात आलेलं आहे. मात्र आता ही आनंदाची बातमी आहे, उद्यापासून लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत. ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित होणार आहे.